नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण दोन कैऱ्यांपासून खूप छान असा वेगळा प्रकार बनवणार आहोत. अगदी सगळे चुटकी मारून खाणार आणि तुम्ही परत परत बनवून खाणार, इतकी छान रेसिपी होते. हे बनवलं तर तुम्ही दिवसभर खाणार, इतकं छान लागतं. तर तुम्ही तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही कैऱ्या जास्त घेऊ शकता. इथे माझ्याकडे दोन कैऱ्या होत्या, तर आपल्याला दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत मी. पाण्या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायच्या पाच ते दहा मिनिटासाठी. स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर इथे मी साल काढून घेतलेली आहे. तर मी खूप कमी प्रमाणात बनवलं मैत्रिणींनो आणि खूप कमी झालं, तर तुम्ही चार ते पाच कैऱ्यांचं बनवा, म्हणजे सगळ्यांना पुरेल आणि तुम्ही परत बनवणार नक्कीच. तर इथे छोटे छोटे आपल्याला असे बघा मी तुकडे करून घेतलेले, व्हिडिओ स्किप झाला मैत्रिणींनो, सॉरी. तर मी दोन कैऱ्यांचे इथे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. जराशी पिकलेली होती आणि एकदम एक कच्ची होती. तर इथे तुम्ही पिकलेल्या आंब्यांचं पण बनवू शकता. तर तो व्हिडिओ माझा स्किप झाला, मी चालू नाही केला, व्हिडिओ चुकून राहिला. तर कैऱ्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर कुकर घेतलेला आहे मी, कुकरमध्ये आपण टाकून घेतलेल्या आहेत चिरलेल्या कैऱ्या. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे, पाणी खूप जास्त नाही टाकायचं. आता याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे बघा, तर मी दोन कैऱ्यांसाठी फक्त अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आता याच्यामध्ये आपल्याला दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे मी बघा, दोन छोटे छोटे तुकडे टाकले, कैऱ्या कमी होत्या ना. आणि पाच ते सहा मिरी टाकून घेतलेली आहे. आता कुकरला मी झाकण लावलेलं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या आपल्याला कुकरला करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा च तीन ते चार शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत, कैरी लगेच शिजल्या जाते आणि कलर बघा किती छान आलेला आहे शिजल्या, तुम्हाला दाखवते मी. पाणी कमी प्रमाणात टाका बघा, अर्धी वाटी टाकलेली, खूप मस्त असं शिजलेलं आहे. आता जे आपण दालचिनीचे चु तुकडे टाकलेले होते ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत, मिरे राहून द्यायचे. आता हे थंड होऊन द्यायचे आहे आपल्याला. आता त्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, कारण कैरीमध्ये दशा वगैरे काही असेल तर ते वरती निघून जाईल. हे पूर्ण थंड होऊन द्यायचं, त्यानंतरच आपल्याला गाळून घ्यायचं आहे. इथे मी काचेचा बाउल घेतलेला आहे, गाळणी घेतलेली आहे बघा. आता सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
तर व्यवस्थित असं आपल्याला गाळून घ्यायचं आहे सगळं. शिजलेलं आहे त्याच्यामुळं पटकन गाळून होतं ते. आणि कलर पण छान आलेला आहे बघा आणि खूप अशी चमक आलेली आहे त्याला. आपण कुकरला शिजवून घेतले मैत्रिणींनो. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, खूप छान लागते. शेवटी मी दाखवते तुम्हाला, सांगते काय बनवलं त्याचं मी. तर व्यवस्थित असं गाळून घ्यायचं. कमी कैऱ्या झाल्या, तुम्ही नक्कीच जास्त प्रमाणात करून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर आपल्या व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका. कोण नवीन आपल्या मैत्रिणी चॅनल बघत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर इथे आपलं पूर्ण गाळून झालेलं आहे. तर मिरे वरतीच राहतात. तर बघा दोन कैऱ्यांचं एवढंच झालेलं आहे आणि किती छान दिसतंय बघा. कलर पण एकदम चमक आलेली आहे त्याला. तर हे आपल्याला आता शिजून घ्यायचं आहे. तर इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तेल वगैरे कसलाही वापर करायचा नाही, मिठाचा पण वापर नाही करायचा आहे. आता हे आपल्याला आपण जे गाळून घेतलेलं होतं त्या पॅनमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे शिजवताना फक्त काळजी घ्यायची, कारण ते उडतं. झाकण ठेवून द्यायचं आहे. आपण आता याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तुम्ही गोड आंबे घेत असाल किंवा कैऱ्या तर साखर क्र कमी प्रमाणात टाका. आणि मस्त असं खट्टी मिठी टेस्ट येण्यासाठी आपण इथे काळं मीठ टाकणार आहोत. नंतर टाकायचं आहे आपल्याला एक चमचा. तर खूप गोड बनवायचं नाही. मी एवढ्या ती दोन कैऱ्यांसाठी फक्त अर्धे वाटीचा वापर केलेला आहे साखरेचा. गोड कैऱ्या असेल तर तुम्ही साखर नाही टाकली तरी चालेल, किंवा तुम्ही आंब्याचं बनवत असाल तर. तर इथे बघा मी खूप कमी प्रमाणात साखर टाकली, कारण हे नंतर खूप कमी होतं. आता आपल्याला हे जवळजवळ दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे जास्त प्र जास्त कैऱ्यांचं तुम्ही बनवत असाल तर वेळ जास्त लागेल. माझ्या फक्त दोनच कैऱ्या होत्या, माझे फक्त सहा ते सात मिनिट गेलेले आहेत हे शिजवण्याकरता. आता हे पूर्ण गरम होत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे आणि दोन दोन मिनटासाठी आपल्याला नंतर झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. मस्त एकदम आटल्या जातं ते. झाकण ठेवा नाहीतर उडतं ते. इथे मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. दोन मिनटासाठी कमी गॅस ठेवलेला आहे. गॅस कमी ठेवायचा नाहीतर खाली पूर्ण कडेने वरती येतं ते.
आता इथे मी दोन ते तीन मिनटासाठी ठेवून दिलेलं आहे. मैत्रिणी, ही रेसिपी नक्की तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्ही परत परत बनवून नक्कीच खाणार, मी खात्री देते तुम्हाला, आणि सगळ्यांनाच आवडणार. मुलं तर अगदी दोन कैऱ्याचं बनवलं तर पटकन फस्त करतील. तर बघा आता इथे थोड्या प्रमाणात घट्ट झालेलं आहे आणि कलर पण मस्त आलेला आहे, एकदम चमक अशी. आपण तुम्ही याला आंबा पोळी बोल बोलू शकता किंवा आंब्याची वडी बन बोलू शकता किंवा पापडी बोलू शकता. तर कोणी कोणी याला पापडी बोलतो, आपल्याकडे जास्त प्रमाणात आंबा पोळी बन बोललं जातं याला. सेम तशीच टेस्ट लागते. तुमच्याकडे पिकलेले आंबे असतील त्याचंही तुम्ही बनवू शकता. फक्त जास्त वेळ आपल्या हे शिजवण्यासाठी जातो, कारण ते पूर्ण पूर्ण शिजलं पाहिजे, आटलं गेलं पाहिजे. आणि त्याचं पण एक प्रमाण असतं मैत्रिणींनो. थोडीशी चमक वगैरे जास्त आली ना, कडेने जास्त बबल्स आले ना, ते लगेच काढून घ्यायचं. म्हणजे आपल्या त्याच्या वड्या तुम्ही वेगवेगळ्या आकार देऊन वड्या बनवू शकता किंवा छोटे छोटे गोळे पण बनवू शकता. तर आता मी ते कमी गॅसवरती शिजवून घेत आहे. आता मी ते अर्धा चमचा काळं मीठ टाकलेलं आहे. तर बघा आपलं शिजून एकदम कंप्लीट मस्त असं झालेलं आहे, कलर पण बदललेला आहे. आणि बघा दोन कैऱ्यांचं एकदम कमी प्रमाणात झालेलं मैत्रिणींनो. आता हे परत मला बनवणार लागणार. तर इथे मी ताट घेतलेली आहे, पटकन आपल्याला ताटावरती ओतून घ्यायचं आहे. मी ताटाला तेल लावलेलं आहे मैत्रिणींनो, ताटाला चिटकायला वगैरे नको. ताटाला तेल लावून घेतलं, त्यानंतर त्याच्यावरती मी टाकून घेतलेले. बघा किती छान असं दिसतंय आणि कलर पण अप्रतिम आलेला आहे. तर तुम्हाला पातळ किती जाड पाहिजे असेल, आता कसं पावसाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळे थोडंसं पातळ ठेवायचं. उन्हात तर आपल्याला सुकवता येणार नाही, तर फॅनखाली आपल्याला सुकवायचं. याच्या तुम्ही वड्या करू शकता, खूप छान लागतं. नंतर थंड, पूर्ण थंड होऊन द्यायचं, नंतर आपल्याला याच्या वड्या करायच्या आहेत मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका. आणि नक्की तुम्ही पण बनवून बघा, तर खरंच सगळ्यांना आवडेल आणि तुम्ही परत परत बनवून खाणार जोपर्यंत आंब्यांचा सीझन आहे कैऱ्यांचा. तर बघा मस्त झालेलं. बाय मैत्रिणींनो.